नमस्कार, मी तुम्हा सगळ्यांची लाडकी अभिनेत्री आणि लावणी क्वीन Vijaya Kadam. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मी आज आलेली आहे शूटिंगला एका छानशा गाण्यासाठी. एक छानसं गाणं शूट होणार आहे माझ्यावर आणि त्यातूनही विशेष एक गोष्ट अशी आहे की आमचं जे टेक्निकल टीम आहे ना, ते तो सगळा ग्रुप माझा, आम्ही सगळेजण तब्बल दहा वर्षांनी भेटतोय आणि दहा वर्षांनी सगळेजण मिळून आज एक गाणं पुन्हा एकदा शूट करतोय. त्यामुळे या सगळ्या प्रवासात कशी कशी धमाल होते, काय मस्त मजा येते, काय गमती जमती घडतायत, आपण नक्की बघूया.
बिहाइंड the camera हे मी छोटंसं क्लिप काढलं आहे. बाहेर बघू शकता, खूप छान ऊन पडलं आहे आणि कामाची लगबग पण चालू आहे सगळ्यांची. हे आमचे विजयदादा डी ओ पी हाय करतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे मी एक गोष्ट मगाशी सांगायला विसरले की हे गाणं मी नुसतं परफॉर्म नाही करत आहे, तर हे गाणं मी स्वतः कोरिओग्राफसुद्धा करत आहे.
Right left
त्यामुळे नक्की बघा हे गाणं कधी येतं आहे, त्याच्या अपडेट्स तुम्ही फॉलो करत राहा
one two right right वाला टाकायचं. वन टू थ्री फोर टाडा. क्रॉस टाक, क्रॉस लेफ्ट पाय, लेफ्ट पाय, उजवा हात.
आणि माझ्या गाण्याला नक्की चांगला प्रतिसाद द्या, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय काहीच शक्य नाही आहे.
One one two three four टाडा डा. वन टू थ्री फोर टाडा डा. वन. आता सांग, काम कर ना, हे समोर बघ आणि ह्याला सेकंड जे हिपवाला आहे त्याला बघ, मला लुक दे, मला लुक दे.
हा. हा.
टा हा टाडा डा टा. ठीक आहे, आता टडा डा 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 धीरता धीरता. सॉरी, मी आपलं हे करते, पदर घेऊन हा, हे नको करूस.
हा, मी हात हे करतो.
एक दोन एक दोन, हा फिरवते. हा टडा डा डा डा. आता बघ, हे जाऊया. टडा डा, सेम रिपीट.
परत.
हा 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 हा.
हा. आमच्या ह्यांचा सुतार धंदा, ह्यांचा कुठलाय मातीचा रंदा, काम केलं नाही ते तसं ते.
हा. ऐक ना, एक ते हे ते एंड येतं ना, एंड ऑफ the music, डडडंग डडडंग फिरव ना एक मला पटकन दररंग.
हम्म.
ठीक आहे.
इथे आम्ही मिळालेल्या थोड्याशा वेळामध्ये एक छोटीशी रील केलेली आहे, तीही जुन्या गाण्यावर. तुम्हाला माझ्या इन्स्टा I डीवर ही रील बघायला नक्की मिळेल, नक्की बघा. माझं इन्स्टा I D आहे लावणी क्वीन विजया. आणि जर तुम्ही इन्स्टा ऑपरेट करत नसाल तर फेसबुकवर सुद्धा ही रील मी पोस्ट केलेली आहे. विजया विकास कदम म्हणून फेसबुक I D आहे. पुन्हा सांगते, लावणी क्वीन विजया हा इन्स्टा I D आहे. नक्की फॉलो करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स प्रेमाच्या रूपामध्ये माझ्याकडे येऊ द्यात.
आता तुम्हाला सगळ्यांना माझ्या टीमची ओळख करून देते. पहिली व्यक्ती आहे
पहिले सरांना ये.
एक संतोष पांचाळ.
आर्टिस्ट.
हां, तू काय करतो?
पाहुणं. मी पाहुणा करतोय आणि ही माझी पाहुणी आहे. मला जेवायला देणार आहे, जेवायला. आणि ह्या आम्हाला जेवायला कोणामुळे देणार आहेत? हे आमचे प्रोड्युसर इथे आहेत, गणेश वाडेकर. हे यांच्यामुळे ही मला जेवायला देणार आहे या सिरीजमध्ये.
हा.
आणि आता बाकी संपूर्ण टीम समोर आहे, ते आता काम करतायत, तुम्ही बघत राहा.
आता तुमच्या चॅनल वर बघायला.
हा, हे सर आहेत, या सरांची खूपच आम्हाला मदत झालेली आहे.
तर
जागे जागा
आणि ही जागा, हे लोकेशन सर्व ह्या सरांचं आहे. ह्या सरांमुळेच आम्हाला ही जागेवर चांगल्या प्रकारे शूटिंग करायला मिळालं. त्यांचं खूप सहकार्य झालं. साईबाबांचा आशीर्वाद कायम यांच्या वतीने आमच्या पाठीशी राहील.
ये
ओम साईराम.
आणि हे आहेत विजय तिवारी, हे इकडे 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 एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत विजय महाजन, तुम्ही पण थांबा. हे डीओपी आहेत, अजून एक डीओपी येत आहेत प्रशांत जाधव. प्रशांत जाधव या, ते बघा चाललेत लाजून.
प्रशांत दादा, प्रशांत दादा, हॅलो प्रशांत दादा.
प्रशांत हे सुद्धा डीओपी आहेत. आणि बऱ्याच वर्षांनी अं, विजय विजयाने बरोबर हे जे काम केलं आहे, सतीश आमचा डिझायनर, संपूर्ण अल्बमचं जे काय आहे त्याचे सगळे डिझायनिंग हा करतो.
आणि अटेंडंट पण आहे.
आणि आज विजयाबरोबर काम करून खूप बरं वाटलं. बऱ्याच वर्षांनी, म्हणजे बहुतेक दहा वर्षांनी आम्ही एकत्र काम करतो.
दहा वर्षांनी, मग काय.
दहा वर्षांनी आपण एकत्र काम करतोय.
हो का?
येस,
त्याबद्दल आम्ही गणेश वाडेकर यांचे खूप आभार मानतो. आणि आमचं हे गाणं जेव्हा येईल तेव्हा सर्वांनी कृपया ते पाहावं आणि आपला प्रतिसाद त्याला भरभरून द्यावा, ही सर्वांना वि- विनंती. आणि विजयला पण तुमच्या शुभेच्छा कायम द्या की विजया अजूनही तिच्या आयुष्यात अजून तिला अं, म्हणजे हे मिळू दे, भरभराट मिळू दे, तिचं नाव मोठं होऊ दे आणि ती चांगली कलाकार म्हणून सर्वांसमोर येऊ दे. धन्यवाद.
Thank you. तर ही होती माझी टीम आणि खरंच आम्ही सगळे दहा वर्षांनी तब्बल भेटलो आणि खूप धमाल केली, मजा केली, मस्ती केली. पूर्ण दिवसातलं मी खूप फुटेज नाही टाकलं आहे, कारण वन डे शूट होतं आणि फार गडबड होती, म्हणजे एका दिवसामध्ये सगळंच आटपायचं होतं आम्हाला. त्यामुळे मी कंटेंटच्या मागे लागत बसली नाही. सो मी माझ्या कामाकडे जरा लक्ष दिला. म्हटलं पॅकअप झाल्यानंतर मग जे काय आहे ते व्हिडिओचं बघेन. सो नक्की बघा आणि गाणं लवकर आल्यावर मी अपडेट करेनच, तर फॉलो करत राहा आणि हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
फक्त धोतर काढून देतो.
माझे व्हिडिओ बघत जा, लाईक्स करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.